गेल्या अनेक वर्षापासून धुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी आंबेडकरी समाज हा आक्रमक झाला होता. गेल्या अनेक महिन्यापासून अनेक प्रकारचे आंदोलन देखील केली जात होती. याच आंदोलनाची दखल घेऊन मंत्री शंभूराजे देसाई यांनी अखेर वाईन शॉप स्थलांतरित करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. मंत्री शंभूराजे देसाई यांनी घेतलेल्या या निर्णयाचे आणि जिल्हा प्रशासनाला दिलेल्या आदेशाचे आंबेडकरी समाजामधून कौतुकही केलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर आंबेडकरी समाजाच्या लढ्याला आज खऱ्या अर्थानं यश आले आहे. म्हणून आज धुळे शहरातील संपूर्ण आंबेडकरी बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ जमून मोठा जल्लोष साजरा केला आहे. यावेळी संपूर्ण जिल्हाभरातून आंबेडकरी अनुयायी व आंदोलक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
धुळे शहरामध्ये बेकायदेशीर विनोद वाईन शॉपच्या संदर्भामध्ये बौद्ध समाज हा एकवटलेला होता. त्यांनी पाच तारखेला ज्या पद्धतीने जन आंदोलन छेडलेलं होतं व चक्काजाम केलेला होता, याची प्रशासनाने दखल घेऊन शंभूराजे देसाई हे राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री यांच्यापर्यंत व शासनापर्यंत ती गोष्ट गेली. प्रशासनाच्या माध्यमातून त्यांनी तात्काळ दखल घेऊन धुळे जिल्हाधिकारी, राज्य उत्पादक शुल्क व धुळे एस पी साहेबांना तशा प्रकारचं परिपत्रक दिलं व त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलेलं आहे की दहा दिवस हे दुकान स्थलांतर करण्यात येईल व दहा दिवस दुकान हे बंद ठेवण्यात येईल. हा संपूर्ण बौद्ध समाजाचा विजय आहे. ज्या पद्धतीने पाच तारखेला बौद्ध समाजातील संपूर्ण ठिय्या आंदोलनामध्ये जे नवतरुण या ठिकाणी उपस्थित झालेले होते व आज देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, मी त्यांचं ह्या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि प्रशासनाचं देखील या ठिकाणी मी अभिनंदन आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे राजे शंभू देसाई जे काही आहेत राज्य उत्पादक शुल्काचे मंत्री, त्यांनी तात्काळ जी दखल घेतलेली आहे समाजाच्या माध्यमातून, मी त्यांचं ह्या ठिकाणी ऋणी राहू इच्छितो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.